नमस्कार मंडळी, आज काय आहे ओळखा बरं. आमच्या घरी आहे आज राजवीरचे बोरन्हान. सिंपल साध्या पद्धतीने चालू आहे. आणि हे बघा इकडे काय चालू आहे, आमच्या राजवीरचा मेकअप, तिळाचे दागिने घालून कोण करतंय? Jyoti madam. Hi Jyoti madam.
हाय हाय कर.
Hi Rajveer, काय होणार आहे तू आज?
तू काय होणार आहे आज?
कृष्णा. वा वा वा. आता कृष्णाला काय घालायचंय?
तिळाचे दागिने.
वाव, किती छान आहे रे, मस्त आहे मस्त आहे.
नवा नवा ड्रेस घेतला राजवीरनं.
वा वा, ड्रेस दाखव बरं इकडे सर्वांना, ड्रेस दाखव तुझा कसा आहे. उभा राहा, स्टँडअप स्टँडअप.
ड्रेस दाखव, उभा राहा, उभा राहा. वा
वा वा वा, छान दिसतोय बरं का. वा, बाजूबंद, छान छान बाजूबंद आहे. वा वा वा,
मज्जा आहे म्हणा.
मज्जा आहे मज्जा आहे.
दोनशे जास्त राहते.
हे साध्या पद्धतीने डेकोरेशन झाले आहे.
आणि डेकोरेशन केले आहे कोणी?
आणि
नानूच्या पप्पानी. वा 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 वा.
आता कोण येणार आहे? राजवीरचे फ्रेंड. हम्म, काय करणार आहे? बोरन्हान. राजवीरला घालणार आहे आंघोळ. कशी?
बोराची.
<laughs> कृष्णा. इथे बोर आहे, इथे मुरमुरे आहे, काही फुलं आहे. आणि अशा पद्धतीने आता आमचा ना राजवीर तयार होतोय. राजवीर होतोय कृष्णा. इकडे बघा राजवीर, वाव किती छान दिसतोय. वा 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 वा, मस्त आहे मस्त आहे. इकडे कर हाय सर्वांना.
हाय का तू? हिरा. हे काय? कृष्णाची बासरी.
कृष्णाची बासरी पण घेतली वा हातात.
असं कर, असं कर,
छान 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 छान.
असं पाय कर, असं असं थांब, असं पाय उचल. हा, असं पाय उचल. हा, असं जायचं तुझं.
पाय उचल पाय उचल. <laughs> अरे पडल तो राजवीर, पडल आमचा. <laughs> छान छान छान, व्हेरी गुड.
असं, हा, असं पाय ठेव. हा, असं.
पोच जमली. थोडा टोप वर घ्या.
थांब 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 थांब.
हा, इकडे बघा इकडे बघा. ओ कृष्णा इकडे बघा, कृष्णा इकडे बघा.
अरे कृष्ण कृष्ण. थांब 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 जाऊ दे, नको तू पाय नको करू, तुला नाही जमत.
जाशील पडून. आपल्याला अजून बोरन्हान करायचंय.
हा, जमलं जमलं जमलं.
वा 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 वा. तोंडात नाही घालायचं ते. असं काय घातली एक साईडला? हा, व्हेरी गुड.
हा,
हा, इकडे बघा.
फोटो काढतो त्याला, उभं राहते ते बिचाऱ्यात.
छान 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 छान. चला मुलांना बोलवा, चला मुलांना बोलवा लवकर. आता राजवीरच्या करायचे बोरन्हान. छान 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 छान. आता राजवीरचे फ्रेंड्स येणार आहे बरं का. कुठून येणार आहे? हम्म.
राजवीर, आज काय ना तुझं? कृष्ण झाला तू. कृष्णाचं काय बोल ना. छान छान ड्रेस घातला, मस्त दिसत बाई माझं बाळ. हे आहे बोर, चॉकलेट. हे काय? मुरमुरे. चॉकलेट खायचे? खोकला येतो म्हणून थोडेच चॉकलेट आणले. हम्म इकडे बघ. हा, थोडेच. तू नाही खायचे? हा.
आता येत आहे राजवीरचे मित्र. किती येत आहेत बघा. पूर्ण गँगच आली भाऊ.
मोठी गँग आहे. चला चला चला.
इकडे बघा, हाय करा सर्वांनी.
हाय कर, हाय हाय.
हे आहेत राजवीरचे मित्र. काय करायचंय आज राजवीरचं?
काय करायचंय? बोल ना.
बोरना.
ते मुरमुरे घे. दे टाकून, टाक. हा, दे टाकून.
वा वा वा, छान दिसतंय हो. कोण कोण आलं रे? कोण कोण आलं सांग बरं, नाव कोण कोण आहे? हा, नाव नाही माहिती.
त्याला नावच नाही.
यो यो माहितीये ना कोण आहे रे यो?
हा कोण आहे? हा ब्लू शर्ट वाला कोण आहे?
हम्म. सांग बरं, तुझ्यापासून सुरुवात कर. तुझं नाव काय? सोहम. हा, सोहम आहे.
साईशे आनंद.
<laughs> नाव विसरलं त्याचं. हा, तुझं?
स्वराज.
साईतेज.
तुझं?
प्रज्वल. अंश.
डोक्याला काय केलं? डोक्याला काय लागलं तुझ्या? डोक्याला काय लागलं? ब्लॅकबोर्ड. तुझं नाव?
आदित्य.
तुझं?
शलभ.
हे सर्व राजवीरचे मित्र आहे. राजवीर, इकडे बघ.
Kite man, kite man.
सर्वांना thank you म्हण, सर्वांना आल्याबद्दल thank you म्हण सर्वांना.
चालले इथे चालले ओवाळायची तयारी, राजवीरला ओवाळायची तयारी. निरंजन. आता काय राहिलंय? अक्षदा, अजून गंध, काडीपेटी घ्या. डान्स कोणी केला तुमच्याबद्दल? कोणी? कोण झालं होतं? तू सोल्जर? मग
फॅन बंद कर रे. रस्त्यावर डान्स करतो तू.
आज रिपब्लिक डे असं होता, त्यामुळे सर्वांनी स्कूलमध्ये गेले होते मुलं. आता राजवीरचं ऑप्शन.
इकडं कोणाला बसलं पाहिजे.
मध्ये जा.
फोटो काढायचे. साखर नाही खायची, खोकला येतो ना.
<laughs>
अ? लाडू हा देते हा.
ही सर्व गँग राजवीरचे मित्र. हाय करा सर्वांनी. आज कशासाठी जमलात तुम्ही मित्रांनो? काय आज?
बोल ना.
बर,
चला.
आज खास चॉकलेट खाण्यासाठी झाली मुलं सर्व.
एखादा फोटो घे. टाकू का? खाली बघ राजा. अरे अरे अरे, याच्यात नका देऊ, ओय.
ए, पोरं घ्या.
अ. त्याच्या घामात नाही का? अरे अरे अरे, त्यांना द्या ना काही मोठ्यांना. थांब थांब थांब, बोल थांब.
आहे त्यांना दुसरीकडे.
हा, त्यांना बोल.
चमकले सगळे.
बोरन्हान झाल्यानंतर चा जल्लोष अशा प्रकारे साजरा करताना आमचा राजवीर. वा वा वा, छान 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 छान.
वा वा, मस्त मस्त. आताच राजवीरचं बोरन्हान झालेलं आहे आणि त्याचा जल्लोष अशा प्रकारे साजरा करताना आमचा राजवीर. वा, मस्त.
नाचो.
वा वा वा, छान छान. इकडे बाय बाय करा सर्वांना, बाय बाय कर. मला चॅनलला सबस्क्राईब करा. नानो, यांना मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे आवाज बंद कर. तिथं पण व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. Bye bye.